लसूण हा प्रत्येक घरामध्ये मसाल्याचे आवश्यक घटक मानला जातो. आपण लसूण फक्त स्वतःसाठी उपयोग करत असाल तर लसणात असे अनेक फायदे आहेत. लसूण खाल्ल्याने आपले अनेक आजार बरे होणे होऊ शकतात. लसणामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल गुण शरीरातील पचनतंत्र मजबूत बनवण्यास फायदेशीर आहे. त्याचबरोबर पोटासंबंधित समस्या दूर करण्यास मदत होते आणि आपली रोगप्रतिकारक क्षमता मजबूत बनवण्याससुद्धा फायदेशीर आहे. त्याचबरोबर अनेक आजार बरे करण्याची क्षमता लसणामध्ये असते. लसणामध्ये असलेले इलिसिन नावाचे यौगिक उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत होते आणि कोलेस्ट्रॉलचे कमी करण्यास सहाय्यक होते. आपण लसूण नियमित सेवन केला तर आपले रक्तवाहिन्या जाड होण्यास मदत होते. त्यामुळे ब्लडचा रक्तप्रवाह चांगला होण्यास मदत होते आणि हृदयावरचा दाब कमी होण होतो. लसणामध्ये vitamin C, vitamin B six आणि सेलेनियमसारखे पोषक घटक असतात. ते आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करत असतात. शरीरातील प्रतिरक्षा प्रणाली मजबूत होण्यास मदत होते. त्यामुळे विविध प्रकारचे संक्रमणापासून आणि आजारापासून लढण्यास आपले शरीर सक्षम बनते. लसणामध्ये असलेले व्हिटॅमिन सी शक्तिशाली अँटीऑक्सिडंटच्या रूपात काम करत असते, जे कोशिकांना फ्री रेडिकल्सपासून होण्याच्या नुकसानीपासून वाचवण्यास मदत करते. त्याचबरोबर व्हिटॅमिन बी सिक्स आणि सेलेनियम शरीरातील विविध एन्झायमॅटिक प्रतिप्रणालीला सहाय्यक बनते. त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. लसणामध्ये सल्फर असते, जे जसे इलिसिन हे प्राकृतिक रूपाने आपले शरीर आणि डोके शांत ठेवण्यास मदत करत असते. हे तत्व तणाव कमी करणे, तांत्रिक तत्वाला आराम देण्याची क्षमता असते. ते आपले मन शांत ठेवण्यास मदत होते. आपण अनिद्रासारख्या समस्या असेल तर लसणा लसूण खाल्ल्याने ही समस्या कमी होण्यास मदत होते. लसणाचे सेवन आपण झोपण्याच्या अगोदर करावे किंवा आपण झो झोपल्यानंतर उशीखाली लसूण ठेवल्याने अनिद्रेसारख्या समस्येपासून आपणास आराम मिळण्यास फायदा होतो.
किंवा मध्ये मध्ये काय खाण्याची इच्छा होत नाही. या गुणामुळे आपले वजन नियंत्रण राहण्यास मदत होते.
लसूण हा मेटाबॉलिझमला वाढवण्यास मदत करत असते.
आपले स्वस्थ वजन राहण्यास मदत होते.
त्यामुळे शरीरातील कॅलरीज कमी होण्यास मदत होते.
त्यामुळे लसणाचे असे अनेक फायदे आपल्या आरोग्याला मिळतात. तर आपण आहारामध्ये अवश्य लसणाचा समावेश करा.
त्यामध्ये असलेले सल्फर आणि अँटीऑक्सिडंट तत्व आपले वजन वाढण्याच्या समस्येपासून बचाव करते. लस.